विश्व हिंदू परिषदेचे मंदिर स्वच्छता अभियानाला तळोद्यात उत्साहपूर्ण सुरुवात. आपण पाहत आहात परिवर्तन twenty four news Taloda. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल प्रखंड तळोदा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिर स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. वार्षिक नियोजनानुसार या मोहिमेची सुरुवात आज रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता कनकेश्वर मंदिर परिसरातून करण्यात आली. कार्यकर्त्यांनी एकत्र स्वच्छ मंदिर पवित्र परिसर या संकल्पनेने मोहिमेचा शुभारंभ केला. सुरुवातीला कनकेश्वर मंदिर तसेच परिसरातील अंबाजी माता मंदिर येथे स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर आमलाड येथील दत्तक हनुमान मंदिर, देवमोगरा माता मंदिर आणि फॉरेस्ट कार्यालयातील दत्त मंदिर येथेही स्वच्छतेचे काम करण्यात आले. आज एकूण पाच मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली असून यामुळे अभियानाची यशस्वी सुरुवात झाली आहे. हे अभियान एक महिनाभर सुरू राहणार असून शहरातील विविध मंदिर परिसर स्वच्छ करून धार्मिक स्थळे अधिक स्वच्छ आणि सुंदर करण्याचा संकल्प या कार्यकर्त्यांनी केला. या मोहिमेत प्रमुख उपस्थिती प्रखंड मंत्री श्री दीपक नाना चौधरी, प्रखंड अध्यक्ष प्राध्यापक आर डी मोरे, प्रखंड सहमंत्री प्राध्यापक श्री पवन शेलकर, मठ मंदिर प्रमुख श्री आनंद मराठे, जिल्हा सेवा प्रमुख श्री ऋषिकेशजी बारगड या सर्व कार्यकर्त्यांनी मंदिर परिसर स्वच्छ करून समाजात स्वच्छतेचा आणि सेवाभावाचा सुंदर संदेश दिलाय. स्वच्छतेतून श्रद्धेचा संदेश विश्व हिंदू परिषदेच्या या उपक्रमाला तळोद्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. धर्म, संस्कृती आणि स्वच्छता या तीनही गोष्टींचा संगम म्हणजेच अभियान. तळोद्यातील या स्वच्छता मोहिमेचा प्रवास आपणही पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज सोबत.